नंतर जाऊन करते का तेवढं चालू? श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ सकाळ. पूजा चालली. कमेंट करा, कमेंट करा. नवीन असाल तर अश्विनी सोमशी चॅनलवर जाऊन नक्की बघा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. कसे वाटतात नक्की सांगा कमेंट मध्ये.
कमेंट मध्ये सांगा कसे वाटतात व्हिडिओ. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा अश्विनी सोमोशी चॅनलला. सपोर्ट करा एका महाराष्ट्रीयन जोडीला. पूजा करते. झाली की तुमची पूजा सर्वांची? श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कुठून बघताय तुम्ही? कुठनं बघताय? मला कळणार नाही तुम्ही कमेंट केल्याशिवाय. कमेंट करा, कमेंट करा. जास्त कुठले देव नाही, फक्त स्वामी समर्थांची मूर्ती आहे, गणपती बाप्पाची मूर्ती आहे, अन्नपूर्णेश्वरीची एक मूर्ती आहे. दोन तीन आपल्या घरात दिवा लागला पाहिजे म्हणून थोडेसे. हाय गणपती, लाईक केल्यावर.
राजू भाऊ.
राजू. नमस्कार.
राजू भाऊ नमस्कार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद राजू भाऊ. राजू भाऊ, झाला का चहा पाणी झाला का राजू भाऊ?
रात्री होते वाटतं.
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
आपले राजूभाऊ सगळ्यांच्या लाईव्हला जातात थोडा थोडा वेळ झाला म्हणतात. पाय कसा आहे, बरा आहे का राजूभाऊ?
तेच आहे. तेच आहे.
राजूभाऊ पाय कसा आहे? चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलला. झाला का सर्वांचं चहा पाणी? श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. कॉमेंट्स करा मित्रांनो. भरपूर लोक पाहतात, लाईक फक्त एकानेच केलेले आहे.
ते पण चालू आहे.
असाच सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi या कॉमेडी चॅनलला.
हा.
श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. राजूभाऊ म्हणतात सबस्क्रायबर केले डबल नाही होत. हो राजूभाऊ, धन्यवाद. जे नवीन असेल त्यांना सबस्क्रायबर करायला सांगितलेले.
जुने असेल त्यांनी लाईक शेअर,
जुने असेल त्यांनी फक्त बघायचं, लाईक करायचं, शेअर करायचं.
लाईक शेअर.
बाय, काळजी घ्या. हो हो, तुम्ही काळजी घ्या. काय चाललंय सर्वांचं? झाला का सर्वांचं चहा पाणी? शुभ सोमवार.
शुभ सोमवार.
ओम नमः शिवाय सर्वांना. तुमच्या ताईची पूजा चालू आहे.
हे करा ना. मृत्युंजय मंत्र लाव. नाही.
हा, राहून द्या.
श्री स्वामी समर्थ, जय शिवराय सर्वांना. ओम नमः शिवाय. शुभ सोमवार. <clears throat> झाला का सर्वांचा चहा पाणी? चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. अश्विनी सोमोशी या कॉमेडी चॅनलला <clears throat> visit करा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही मागच्या वर्षी अक्कलकोटवरून श्री स्वामी समर्थांची मूर्ती आणलेली, ती तुम्हाला दाखवतो आता.
ही स्वामी समर्थांची छोटीशी मूर्ती, छान अशी,
इकडे दाखव जरा कॅमेरा.
खूप छान अशी छोटीशी,
पहा, श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आणलेली आहे आम्ही अक्कलकोटवरून.
खूप छान आहे.
लाईव्हला कोणी स्वामींची सेवा करत असेल तर कॉमेंट्स मध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वामींचं वस्त्र शिवलं होतं मी घरीच.
घरी स्वामीला वस्त्र शिवलेले आहे.
खूप नाजूक मूर्ती अशी.
राजू भाऊ म्हणतात बाय बाय बाय, 3 वेळा बाय. धन्यवाद राजू भाऊ. बाकी लोक कुठून आहात, कॉमेंट्स नाही करत आहे.
विचार बरं, युट्यूब चॅनल खोलला का म्हणून.
श्री स्वामी समर्थ सर्वांना, जय शिवराय. काय चाललंय सर्वांचं? चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, शुभ सोमवार, ओम नमः शिवाय. संतोष भाऊ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ संतोष भाऊ.
लाईक केलं म्हणतात, धन्यवाद संतोष भाऊ.
धन्यवाद.
संतोष भाऊ, कालचा तुमचा व्हिडिओ आम्हाला खूप आवडला. दीदीचा आणि तुमचा व्हिडिओ खूप छान व्हिडिओ केला तुम्ही. असेच छान छान व्हिडिओ बनवत जा शेतामध्ये. आम्हाला खूप आवडला तो व्हिडिओ. त्या व्हिडिओला व्ह्यू आणि लाईक पण छान आलेले आहेत. संतोष भाऊ, झाला का चहा पाणी?
लाईव्ह येतच नाही वाटत.
लाईव्ह घ्यायला त्यांना टाइम नाही भेटत आहे बोलले. हो संतोष भाऊ हो म्हणतात. हो, खूप छान व्हिडिओ झाला कालचा. असेच छान छान व्हिडिओ काढत जा, दीदीचा पण सपोर्ट घेत जा. आता काय शाळेला सुट्टी लागल्यानंतर आरामात व्हिडिओ बनवू शकता तुम्ही. आणि तुमची दीदी पण ऍक्शन ऍक्टिंग वगैरे छान करते.
हा, ऍक्शन छान असते.
हम्म. ऍक्शन.
सूट होते म्हणजे तिचं एकदम असं बोलणं वगैरे सूट होतं त्याच्यावर.
चला तर मग सर्वांना धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असा सपोर्ट करा Ashwini Somoshi या चॅनलला. बाय, श्री स्वामी समर्थ.